तर अमेरिकेतील कार्यक्रमात Rahul Gandhi यांनी आरक्षणासंदर्भात काय वक्तव्य केलेलं आहे पाहूयात.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.
तर भाजपा आमदार Pravin Darekar जे आपल्यासोबत जोडलेले आहेत. Pravin Darekar जी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं Rahul गांधी यांनी अमेरिकेतील कार्यक्रमात म्हटलेलं आहे. यावर अमित शहा यांनी सुद्धा हल्लाबोल केला राहुल गांधी यांच्यावरती. आपली यावर प्रतिक्रिया?
खरं म्हणजे राहुल गांधीच्या माध्यमातून काँग्रेसचं बदललेलं वैचारिक स्वरूप, भूमिका दिसून येते आणि उपेक्षित वंचित समाजासाठी कधी काळी काँग्रेस काम करत होतं, त्यांना आता आरक्षणच स्क्रॅप करण्याची भूमिका घेत आहेत. मला वाटतं करावा तितका निषेध या ठिकाणी राहुल गांधींचा थोडा आहे. आणि तसं पाहिलं तर सुधारण्याचं काम मोदी साहेब देशाला करतायत, आपण चिंता करू नका. आपण सरकार असताना ना ओबीसी आरक्षण लागू करू शकलात, ना त्या ठिकाणी आपण कुठलीही वंचितांसाठी भूमिका घेऊ शकलात. आणि एक कॉर्पोरेट टाईप राहुल गांधीचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. मला वाटतं आता काँग्रेसलाच देशातनं स्क्रॅप केलेलं आहे जनतेनं त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे आता त्यांना अशा प्रकारे आपण नामशेष होतोय तर त्या ठिकाणी आरक्षण पण आपण नामशेष करूया अशा प्रकारची भूमिका, एक विकृत भूमिका राहुल गांधींची या ठिकाणी दिसते. मी म्हणतो संपूर्ण देशातल्या आरक्षणाचा लाभ मिळणाऱ्या समाजाने राहुल गांधीला त्या ठिकाणी धडा शिकवण्याची किंवा ठोस अशा प्रकारची उत्तर देण्याची आवश्यकता आहे. कारण हे आपल्या देशाच्या लोकशाहीला मारक अशा प्रकारचं वक्तव्य, लोकशाहीचा गळा नेहमी काढणारे राहुल गांधी यांनी काँग्रेसने करणं म्हणजे दुर्दैवी त्या ठिकाणी आहे.
जी
आणि जातीय जनगणना करायची, तुमचं सरकार होतं तेव्हा कोणी अडवलं होतं तुम्हाला? म्हणजे आपलं असताना करायचं नाही. आणि अशा प्रकारचं एक संभ्रमित झालेली गोंधळलेल्या मानसिकतेत राहुल गांधी आलेले आहेत आणि त्यातनं आरक्षण स्क्रॅप या ठिकाणी करण्याची भूमिका आहे. आरक्षण स्क्रॅप होणार नाही. मोदी साहेब असेल, आमच्या पक्षानं अनेकदा या ओबीसी समाज आणि उपेक्षित वंचित समाज असेल किंवा आरक्षित समाज असेल त्यांच्या पाठीशीच उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे.
जी
आणि सुधारणा करायची आहेत तर 10 वर्ष मोदी साहेबांनी देश प्रगतीकडे नेत आहेत, अर्थव्यवस्था मजबूत होते आणि त्याच्यामुळे आपण चिंता करू नका. आपण या वंचित समाजाला पॉवर्टी लाईनच्या वर काढण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारले, जनतेने आम्हाला मॅन्डेट दिलाय, आपण त्या ठिकाणी टीकाच करत राहा आणि अशा प्रकारची निराधार किंवा विकृत वक्तव्य त्या ठिकाणी करत राहा.
जी
लोक निश्चितच तुम्हाला याचा धडा शिकवतील, किंमत मोजावी लागेल.
जी. मात्र प्रवीणजी, एकीकडे संविधान बचाव मोहीम आखली जाते आणि दुसरीकडे त्याच पक्षाकडून त्याच पक्षाचे नेते संविधानानं दिलेलं आरक्षण नको, रद्द करा असं म्हणतायत.
संविधान बचाव मोहीम हे नाटक होतं, भंपकपणा होता, हे पुन्हा एकदा राहुल गांधींच्या वक्तव्यातनं त्या ठिकाणी बाहेर आलंय. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, संविधानाचा आदर करणारा नेता पंतप्रधान, आणि दुसऱ्या बाजूला संविधान हातात घेऊन नौटंकी करणारे राहुल गांधी त्या ठिकाणी दिसतायत. आणि जर खऱ्या अर्थानं संविधानाचा सन्मान आहे तर आरक्षण संविधानाने दिलंय, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय आणि त्या मूळ ढाच्यालाच हात घालण्याचं काम राहुल गांधी आपण करताय. त्याच्यामुळे संविधानावर तर शब्द काढण्याची त्या ठिकाणी तुम्हाला मुभा नाही किंवा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. त्याच्यामुळे संविधान प्रेम हे तुमचं नाटक होतं. हे या आरक्षणाच्या बाबतीत आरक्षण संपून टाकायच्या भूमिकेवरनं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे.
जी प्रवीणजी, शेवटचा प्रश्न. लोकसभा निवडणुकीमध्ये मविआनं किंवा काँग्रेस यानं इंडिया आघाडी या सर्वांनीच संविधान बचाव मोहीम आखली होती, त्यावेळेस भाजपावर टीका केली होती, राज्यातील संविधान भाजप संपवेल असं म्हटलं होतं आणि आता राहुल गांधी यांचं संविधान विरोधी हे वक्तव्य आलेलं आहे. यावर आता भाजप महायुती आक्रमक होणार का?
100% आक्रमक होणार. केवळ भाजप नाही तर या देशातली आरक्षणाचा लाभ घेणारी जनता, जो पीडित, वंचित, उपेक्षित समाज आहे तोही रस्त्यावर उतरेल, राजीव गांधीला सळो की पळो करून त्या ठिकाणी सोडेल. आणि जी लोकसभेला खोटं नॅरेटिव्ह, संविधानाप्रती जे खोटं प्रेम दाखवलं ते जनतेला आता वारंवार कळून येत आहे. त्यामुळे जनता तुम्हाला महाराष्ट्रात किंवा विधानसभेच्या जिथे निवडणुका सुरू आहेत तिथे पुरता उट्टा काढल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं संविधान प्रेम हे नाटक होतं हे सिद्ध करून जनता दाखवेल.
जी जी प्रवीणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.